मध्ये सध्या पूर परिस्थिती निर्माण झाली असून अनेक शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडले आहेत. मात्र याबाबत मात्र शंभूराज देसाईंनी एक महत्त्वाची अपडेट समोर दिली आहे. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की पावसामुळे किती क्षेत्रावर नुकसान झालं आहे याची आकडेवारी प्राप्त होत आहे. प्राथमिक माहितीनुसार 50 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र बाधित आहेत, तर काही सुद्धा पीक शिल्लक राहिलेले नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पाऊस एवढा होता ज्यामध्ये कॅनल देखील फुटले आहेत, त्यामुळे अनेक शेतामध्ये कमरे इतकं पाणी साचलं असून सर्व महसूल यंत्रणा आणि कृषी यंत्रणेला आम्ही प्रॅक्टिकल पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ज्या ठिकाणी जाता येत नाही त्या ठिकाणी ड्रोनने पंचनामे करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मुद्द्यावर विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना शंभूराज देसाई म्हणाले की ओला दुष्काळ आणि सुका दुष्काळ या तांत्रिक बाबी जाण्यापेक्षा प्रत्येक शेतकऱ्याला मदत देणं ही आमची जबाबदारी आहे आणि आमचं कर्तव्य आहे. आम्ही नुकसानग्रस्त प्रत्येक शेतकऱ्याला मदत देऊ आणि मदतीपासून कोणीही वंचित राहणार नाही असं यावेळी त्यांनी शाश्वती दिली आहे.